आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
सावंत आहे आणि आमच्या मंडईत आम्ही रोज भाजी विकून खातोय. त्याच्यामुळं अचानक आदेश घेऊन आम्ही त्याच दिवशी माल भरलेली 10-10, 20-20 हजार रुपयाचे माल प्रत्येक जणांचा आले आणि डायरेक्ट उठून टाकलेत. त्यामुळं आम्ही ते माळवं विकायचं कुठं आणि जायचं कुठं? सगळं नेऊन आम्ही गटरातनं फेकायला लागलंय सगळ्यांचं माळवं. आणि सगळ्यांचे ट्रॅक्टर घेऊन आली 15-20 पाठीमागं JCB हे ते लावायला गिराक करायला तोवर का उठवा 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 म्हणून सूचना दिलं नाही, काय नाही, अधिकाऱ्याने आम्हाला सांगितलं नाही. मग काय करायचं, कसं करायचं? आम्हाला आमचं भाजी मंडई चालू व्हायलाच पाहिजे काहीही करून.
साहेब, आम्ही कुठं कचरा टाकत नाही, कुठं काय घाण टाकत नाही. आमची आम्ही आम्ही रोज संध्याकाळी 3 वाजता बसलो तर 9 वाजेपर्यंत आमचा व्यापार करतो आम्ही. आम्ही गरीब लोक काय खायचं?
आमचं बुधवारचं माल अजून कुजत बसला हाय.
बुधवारपासून माल तसंच पडलाय.
सगळं आम्ही टाकून दिला कचरा गुंडी, त्याची भरपाई कोण देणार आम्हाला?
काय केळी भरली काय? आम्ही भाजीपाला सगळं आणलं होता, आमचा सगळा भात झाला.
अधिकारी देणार आहे?
अचानक यांनी सांगितल्यावर आम्ही तर काय करायचं, कुठं टाकायचं? हा, यांनी काय आम्हाला भाजी मंडळी आम्हाला पहिला सांगितलं काय उठाय पाहिजे, तुम्ही जायला पाहिजे. आम्ही सूचना दिली असती तर आम्ही बसले नसतो ना.
माल आणलं नसतं, कुणाकडे गाडी नाही, काय नाही, बायका
बरं, आम्ही काय तर त्यांचं विचारलं असतं साहेबासनी, असं ना का आम्हाला उठवा लागल्यात, आमची तक्रार काय आहे? हा, आमचं आम्ही एकजुटीनं सगळीजणच आम्ही बाजार लावून जरा जरा ऐकून आपलं पोट भरतो आम्ही. आमची MIDC शेती गेल्या सगळीकडं, आमच्या MIDCतलं गेलेले आम्ही तिथं कायम जाऊन बसतोय. काय त्यांच्याकडनं काय मागायला, काय त्यांच्या दारात बसून रोडला आम्ही ऐकून खातोय. आमची काय चुकी असली तर बी सांगू द्यात का आम्हाला उठवायचं? आम्हाला भाजी मंडई पाहिजे, तिथंच पाहिजे, ही आमची विनंती आहे साहेब.
माझं नाव राजू जाधव, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष या नात्याने आज कोल्हापूर जिल्ह्यातील भाजी विक्रेते गोकुळ शिरगाव MIDCमधील गेली 5 वर्षे गुन्हागोविंदाने तिथं व्यवसाय करतात. गेली कित्येक वर्ष तिथं व्यवसाय चालू आहे, परंतु 2-3 वेळा तोडगा पडल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी एक जागा दिली आणि त्या जागेवर व्यवसाय चालू असताना ह्या अधिकार वर्गाला काय झालं कोणास ठाऊक, अचानक कुणी तक्रार केली, त्या तक्रारीच्या अनुषंगानं यांच्यावर कारवाई केली. आज गेली 4 दिवस ही मराठी भाजी विक्रेते उपाशी आहेत. गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना जाग येत नाही. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अभिनव पद्धतीनं आंदोलन केले. आज 80% परप्रांतीय हे कोल्हापूर जिल्ह्यात आणि कोल्हापूर या MIDCमध्ये आहेत. महाराष्ट्र शासनाचा कायदा सांगतो की 80% मराठी माणूस आणि 20% परप्रांतीय, परंतु इथं कायदा धाब्यावर बसून अधिकारी वर्ग, उद्योजक आणि हे चुलबुल पांडे ठेकेदार या सगळ्यांनी मिळून ही MIDC गिळंकृत केलेली आहे आणि स्थानिक मराठी वर्ग हा तिथून बाहेर पडलेला आहे. ह्यांच्या या दादागिरीला, ह्यांची दादागिरी मोडण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथं उतरलेली आहे. आणि ह्या अधिकाऱ्यांना जाग आणल्याशिवाय, आहे त्या ठिकाणी मराठी माणसाची आमची भाजी मंडई बसवल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वस्थ बसणार नाही. आणि ह्या परप्रांतीय ठेकेदारांना जे लाड चालल्यात आणि इथं जे उद्योग चालल्यात यांना पळून राहिल्याशिवाय, लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि यांना न्याय दिल्याशिवाय आज इथून हलणार नाही. आमची भूमिका एकच आहे की मराठी माणूस जगला पाहिजेत. परप्रांतीयासाठी MIDC काढल्या नाहीत. स्थानिक शेतकरी वर्गाने, इथं जे स्थानिक शेतकरी वर्ग आहेत हिने आपल्या जमिनी कवडी मोल दराने या शासनाला दिल्यात. का तर उद्योजक जगला पाहिजे आणि उद्योजक मराठी माणसासाठी जगला पाहिजे, यासाठी उद्योगधंदे उभा केल्यात. परंतु हे उद्योगधंदे हे आमच्या स्थानिक मराठी माणसाला मिळत नाही आहेत. हे स्थानिक मराठी राहिला बाजूला, इथं 80% परप्रांतीय आलेले आहेत UP बिहारमधून. मग हे व्यवसाय काढल्यात कोणासाठी, जागा घेतला कोणासाठी? आणि आमचे हे मराठी उद्योजक या ठिकाणी आज साधी भाजी विक्री करताना तुम्हाला तिथं तुम्हाला अडचण होत्या, त्रास होतोय, मग परप्रांतीय तुम्हाला कसे चालतात? भाजी विक्रीवाले का चालत नाही, स्थानिक मराठी माणूस का चालत नाही? मग या अधिकार वर्ग झोपला आहे, काही पाकिटे घेतात. आमचा स्पष्ट आरोप आहे की इथले जे उद्योग भवनचे अधिकारी आहेत, तुम्हाला तिथं मराठी माणूस दिसतोय नाही, सगळे चुलबुल पांडे, सगळे अधिकारी ठेकेदार, विमानानं माणसं आणली जातात, रेल्वेनं आणली जातात, मग तुम्ही काय झोपलाय? मग हे हलवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्या स्थानिक मराठी माणसाला न्याय देण्यासाठी राजसाहेब ठाकरे यांच्या या भूमिकेला आणि राजसाहेबांच्या आशीर्वादानं आज स्थानिक मराठी माणूस जगवायचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना करते, करत राहणार आणि ह्यांना आम्ही धडा शिकल्याशिवाय राहणार नाही.